सध्याच्या मोबाईलच्या युगात विद्यार्थ्यांना मन, मेंदू व मनगट बळकट करण्यासाठी क्रीडा स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा लागेल, तरच भावी पिढी येणाऱ्या संकटाला सक्षमपणे तोंड देण्यासाठी तयार होईल, असे प्रतिपादन तासगाव तालुका राष्ट्रवादी पक्ष अजित गट पवार अध्यक्ष व तनिष्क उद्योग समूह मांजर्ड्याचे संस्थापक सचिन पाटील यांनी केले. कैलासवासी हणमंतराव पाटील यांची जयंती व माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांचा वाढदिवस या निमित्त लोकनेते हणमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटा संचलित आदर्श क्रीडा संकुलमध्ये संस्था अंतर्गत क्रीडा स्पर्धा उद्घाटन प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी संस्थाध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक ज्ञानोबा देवकाते होते. यावेळी संस्थेचे सचिव सूर्यकांत निकम, विश्वस्त बापूसाहेब उजगरे, सल्लागार संदीप साखरे, संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil, सर्व शाखांचे शाखा प्रमुख, यंगस्टार क्रीडा मंडळ मांजर्डेचे अध्यक्ष संदीप शिंदे, संचालक राहुल मोहिते, सर्व शाखांचे खेळाडू व विद्यार्थी उपस्थित होते. प्रारंभी प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन झाले. स्वागत गीतानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक आदर्श माध्यमिक विद्यामंदिर विटाचे मुख्याध्यापक सुभाष धनवडे यांनी केले. त्यामध्ये त्यांनी संस्थेच्या सर्व शाखांची माहिती देऊन क्रीडा स्पर्धा व बौद्धिक स्पर्धा या संस्थांतर्गत शाखांमध्ये दरवर्षी घेण्यात येतात, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांमध्ये निकोप स्पर्धा निर्माण होत असून या स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय शासकीय स्पर्धेत यश मिळत असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तनिष्क उद्योग समूहाचे संस्थापक सचिन पाटील यांनी सर्व विद्यार्थ्यांना क्रीडा स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच प्राध्यापक ज्ञानोबा देवकाते यांनी आपल्या भाषणात आदर्श शैक्षणिक संकुल नवीन उपक्रम राबवण्यात नेहमीच अग्रेसर असते असे प्रतिपादन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांना क्रीडा स्पर्धेसाठी शपथ देण्यात आली आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी सविता सूर्यवंशी यांनी केले, तर आभार क्रीडा शिक्षक सुनील पाटील यांनी मानले. या सर्व स्पर्धांचे नियोजन व कार्यवाही संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil यांच्या मार्गदर्शनाखाली CBSEचे प्राचार्य डॉक्टर राजेश ओहोळ, स्टेट बोर्ड प्राचार्य सुहास तळेकर, आदर्श प्राथमिक मुख्याध्यापक संतोष हसबे, आदर्श प्राथमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक अजय पाटील, आदर्श माध्यमिक विद्यामंदिर भिकवडीचे मुख्याध्यापक सुनील जावीर, आदर्श माध्यमिक विद्यामंदिर खरसुंडीचे मुख्याध्यापक संजय पवार, न्यू आदर्श माध्यमिक विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका कुमारी सविता सूर्यवंशी, आदर्श माध्यमिक विद्यामंदिर भवानीनगरचे मुख्याध्यापक सुभाष धनवडे व सर्व शाखांचे क्रीडा शिक्षक यांनी पार पाडले. Agrani News, Vita.